नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आहे भोगी, तर भोगीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि भोगी ही आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून एकत्र साजरी केली, खूप एन्जॉय केलं. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर ही पहा भोगीची सुंदर अशी रांगोळी. तर माझ्या मैत्रिणीच्या इकडे आम्ही आज जेवायला सगळे एकत्र जमा झालो होतो आणि आज रविवार पण होता, त्यामुळे सगळ्यांना अगोदर हळदी कुंकू लावून तीळ साखर देऊन नंतरच आम्ही जेवणं केली, कारण की रविवारचं आपण सुवासिनींना तीळ साखर हळदी कुंकू करतोच. या निमित्ताने सगळे एकत्र आले आणि सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. खूप आनंदात भोगी आम्ही सेलिब्रेट केली. खरंच खूप माझी पहिल्यांदाच असेल अशी भोगी की एकदम मस्त आणि छान झाली. नाहीतर आपण असं आपल्या घरच्या घरीच करतो, पण आज आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून केली तर खूपच आनंद पण झाला. तर ही सर्वांची लाडकी आनंदी खूप गोड आणि क्यूट पण आहे. तर हे पहा, इथे आम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या घरून जे काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो घेऊन आलेलो, सगळ्यांनी एकत्र ठेवून सगळ्यांचं थोडं थोडं खाऊन सगळ्यांची टेस्ट पण बघणार जेवणाची. तर सगळ्यांनी आपल्या आपल्या घरून आणलेला आहे आणि सगळे मस्त एन्जॉय करून मस्त मजेत गप्पा शप्पा करत खाणार पण आहेत. तर आम्ही वाट पाहतोय, आम्ही तिघीजणी जमलेलो आहेत, तर दोघीजणी यायच्या बाकी आहेत. तर या दोघी पण आलेल्या आहेत त्यांचा त्यांचा स्वयंपाक घेऊन. आणि आता सगळ्यांचं मस्त जेवण होणार आहे, कारण की प्रत्येकाच्या घरची प्रत्येकाच्या हाताची टेस्ट वेगळी असते. आणि आज सगळ्यांना उपवास पण आहेत आणि सगळे एकत्र मिळून जेवायला खरंच खूप मज्जा येणार आहे. तर हे पहा, सगळ्यांनी आज बाजरीची भाकरी आणि भोगी म्हटल्यानंतर मिक्स भाजी असते, तर सगळ्यांच्याकडे मिक्स भाजी, भोगीची भाजी, भाकरी बाजरीची तीळ लावलेली आणि राईस, भात, खिचडी असं काही आहे. तिळाचे लाडू पण केलेले आहेत, गोड तेलची असं बरंच काही काही आहे. पेरू, कांदा, ठेचा, कांद्याची चटणी असं बरंच काही काही आहे. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. ताक पण आहे पिण्यासाठी. तर मस्त गप्पा मारत मारत छान जेवणं झाली.
नाही, भात शेवटी खाते. बघा मग आत्ताची किती गोष्ट झाली. इथं लय गडबड केली. इकडे तिकडे पळत पळत. आणून दिलं नाही का जेवायचं? पोटभर शाबू खाल्ला. भाजी खायची आपल्याला ठेसा नाही. ठेसा कधीच आहे आपण त्या दिवशी होतो का?
मंगळवारी. अरे संध्याकाळी आलं तरी जमतंय.
आनंदी, तुला जेवायचं?
कुणाला खायचं? दोघा बापल्या कला.
सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि जेवणं एकदम मस्त झालेली आहेत.
जेवायचं तुला?
छान जेवण झालं, उपवास सुटला की आपण पान खातोच. तर इथे माझ्या मैत्रिणीने विड्याच्या पाण्याचं वेल लावलेला आहे आणि त्याच्याच आम्ही नेहमी असं करतो की जेवणं वगैरे झाली की तिथलेच पान तोडून घरीच पान तयार करतो आणि सगळे मिळून खातो. तर हे पहा, इथे ती पण आपली सोय आहे. तर ते खूप छान त्यांनी केलेलं आहे आणि झाड वगैरे ते लावलेलं आहे. तर आणि इथेच मस्त असं गार्डन आहे, त्या गार्डनमध्येच आम्ही जेवणं केली. तर खूप असं निसर्गरम्य वातावरण आणि शेतात जेवल्यासारखं वाटलं. तर हे आहे लाजाळूचं झाड. लाजाळूच्या झाडाला आपण टच केलं की त्याचे पानं असे मिटले जातात. जेवणं छान झाली, पान वगैरे खाल्लं, आराम पण थोडा वेळ झाला. आता थोडासा गार्डनचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. खूप छान छान झाडं लावलेली आहेत आणि हवा पण एकदम छान सुटलेली आहे, थंड वाटते. आणि भरपूर प्रकारची झाडं आहेत. मधुमालतीचा वेल तर खूप छान आहे, याला खूप छान फुलं पण येतात. नारळाची झाडं आणि बरेच प्रकारची फुलांची छोटे छोटे झाडं आहेत. माझ्या मैत्रिणीने लगेच मला मेहंदी पण काढलेली आहे, पण माझ्याकडून ती क्लिपच आलेली नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.